शहर मध्य विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचा विजय निश्चित असल्याचं मत माजी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी यांनी व्यक्त केलं.
भाजपा आणि महायुतीचे उमेदवार देवेंद्र कोठे हे तरुण, उच्च शिक्षित आणि तडफदार नेतृत्वाचे आहेत. शहर मध्य विधानसभेच्या विकासार्थ नागरिकांनी ठरवल्याप्रमाणे यंदा शहर मध्य विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत भाजप आणि महायुतीचे उमेदवार देवेंद्र कोठे यांचा विजय निश्चित आहे, असं प्रतिपादन माजी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी यांनी केलं.
निश्चित देवेंद्र कोठे निवडून येणार आहेत, यात किंचितही सुद्धा शंका नाही आहे. भरघोस मताधिक्याने निवडून येतील आणि सर्व समाजातील सर्व मंडळींना मी आवाहन करू इच्छितो की देवेंद्र कोठे हे नवतरुण आहेत आणि स्वप्न बाळगणारे आहेत. निश्चितच या भागाचं कायापालट होईल, म्हणून तुम्ही सर्वांनी या कमळ चिन्हावर बटन दाबून भरघोस मताधिक्याने निवडून द्यावे असे मी आवाहन करतो.
प्रभाग क्रमांक अठरामध्ये काढण्यात आलेल्या पदयात्रेत माजी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी यांनी सहभाग घेतला होता. यावेळी उमेदवार देवेंद्र कोठे, माजी महापौर श्रीकांचना यन्नम, सोलापूर महानगरपालिकेचे सभागृह नेते आणि शहर मध्य विधानसभेचे समन्वयक शिवानंद पाटील, माजी महापौर श्रीकांचना यन्नम यांची प्रमुख उपस्थिती होती. नागेंद्र नगर देवी मंदिर इथून या पदयात्रेस सुरुवात झाली. त्यानंतर ही पदयात्रा यशवंत सोसायटी, श्रीरामनगर, पाटीलनगर, शारदा विडी कारखाना, व्यंकटेश्वर नगर, माधवनगर, तिम्मप्पा बंडाशाळा, हनुमान मंदिर, इंदिरानगर, शरण लिंगेश्वर मठ, सत्यसाईनगर मार्गे लोकसेवा शाळेजवळ विसर्जित करण्यात आली. याप्रसंगी सोलापूर महानगरपालिकेचे माजी सभागृह नेता श्रीनिवास कर्ली, शहर चिटणीस सुनील गौडगाव, मंडल अध्यक्ष गिरीश बत्तुल, धीरज कुंभार, शहर चिटणीस बजरंग कुलकर्णी, नगरसेवक सुनील पाताळे, उपाध्यक्ष जय साळुंखे, जक्कप्पा कांबळे, पुरुषोत्तम पोबत्ती आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.